हो गात्याला कराड शहरातील नगरपरिषदेच्या परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेनेचे पदाधिकारी त्याबरोबर प्रमुख कार्यकर्त्यांच्या शहरातील मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता त्या मेळाव्याच्या अनुषंगानं योग असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीला कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने सामोरे जावं त्या संबंधातली भूमिका मानण्यासाठी आज अठाणी ह्या मेळावा पार पडला आज या ठिकाणी शिवसेनेला नगराच्या शपथासाठी या ठिकाणी जे उमेदवारी या ठिकाणी आमचे सगळे नेते मंडळी जे आहे त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जर केली आमचे सर्वप्रथम त्यांचे हार्दिक आभार आहे खरं पाहिलं गेलं तर आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील आदरणीय पालकमंत्री शंभराजी देसाई साहेब असतील शरदजी केसे असतील आमचे जिल्हाप्रमुख हेमंतरावजी सलार असतील यांच्या माध्यमातून कराड शहराला शेकडो कोटींचा या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे फेज टूच्या च्या माध्यमातून पुढील दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून या ठिकाणी काम या शहरामध्ये चालू आहे इथून पुढे सुद्धा शहरातील लोकांनी एक चांगल्या विचाराला चांगल्या विकास करण्याला संधी द्यावी येणाऱ्या पाच वर्षामध्ये कराड शहराचा विकासाची गंगा अविरुद्धपणे वाहताना या ठिकाणी कृष्णा कोयनामाईसारखी दिसत आणि कराड शहराला पुढच्या पुढच्या वर्षाच्या इलेक्शनमध्ये शेवट विकास हे निरंतर चाललेलं एक साधन असतं परंतु त्यामध्ये सुद्धा त्यामध्ये कोणतंही काम मोठं या ठिकाणी शिल्लक राहणार नाही अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो आणि या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून या कराड शहराची असली राजकीय संस्कृती आणि या गावाचं गावपण जपासण्याचे या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ निर्णय घेतील आज शिवसेना आमची आहे आज शिवसेना प्रत्येकाला वाढवण्याचा अधिकार आहे त्या पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही निर्णय घेतोय आता मगाशी आमच्या संपर्क प्रमुखाने सांगितलं वरिष्ठ पाठीवर आमचे निर्णय चालू आहे त्या संदर्भामध्ये तेच सांगतो आपल्याला की आघाडी कोणावर असेल या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरचे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा चालू आहे योग्य वेळी आम्हाला ते त्या संदर्भामध्ये सूचना करतील त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे कोणावर तर उमेदवार आपले आहेत मुळामध्ये संपूर्ण एकतीस जागा नगराध्यक्ष एक पद या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार तयार आहेत आणि निश्चितपणे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत मी जनरल सांगितलं की गावाचा कारभारी जर चांगला नसेल तर कारभार कसा होतो रोख नाही जनरल उदाहरण आहे सत्ताधारी असं काय नाही जनरल उदाहरण सत्ताधारी आता गेले चार वर्ष प्रशासक आहे नाही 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 आम्ही सत्तेतलाही घटक आहे मी जनरल एक उदाहरण दिलं की गावाचा कारभार करणारा कारभारी जर चांगला नसेल तर ते काय होऊ शकतं गावाचं हे माझं जनरल उदाहरण दिलं